नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण टेट एक्झामसाठी रिव्हिजनमधील टेस्ट सिरीज पाहत आहोत. या टेस्टमध्ये महत्त्वाचे क्वेश्चन्स घेतलेले आहेत आणि यापूर्वीच्या एक्झाममध्ये हे प्रश्न आलेले आहेत आणि यामधले बहुतांश प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक एक आहे, भारताची सर्वात मोठी खाणी कोणत्या राज्यात आहे? भारताची सर्वात मोठी खाणी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे झारखंड राज्य. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भाभा अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? भाभा अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ईस्ट इंडिया कंपनीची भारतात प्रथम कोठे आले? ईस्ट इंडिया कंपनी भारतात प्रथम सुरत या ठिकाणी आली. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेनुसार राज्यपाल कोणाची नियुक्ती करतो? सॉरी, थोडंसं मिस्टेक आहे. राज्यपालाची नियुक्ती कोण करते? राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपतींद्वारे होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? पुलित्झर पुरस्कार हा पत्रकारिता आणि साहित्य या क्षेत्रासाठी दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय शौर्य पुरस्कार कोणते मंत्रालय देते? राष्ट्रीय शौर्य पुरस्कार हे संरक्षण मंत्रालयाद्वारे दिला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, लोकपाल आणि लोकायुक्त कायदा कधी अस्तित्वात आला? लोकपाल आणि लोकायुक्त कायदा हा दोन हजार तेरा साली अस्तित्वात आला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? विद्युत प्रवाह मोजण्यासाठी अँपिअर एकक वापरले जाते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, कुपोषणाविरुद्ध लढण्यासाठी सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? कुपोषणाविरुद्ध लढण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री पोषण योजना सुरू केली आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फायझर ही कंपनी कोणत्या प्रकारच्या औषधांसाठी प्रसिद्ध आहे? फायझर ही कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे टीके आणि औषधे यासाठी, टीके म्हणजे लस, लक्षात घ्या, लसी आणि वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, लिथियम भारतात सर्वप्रथम कुठे आढळून आले? लिथियम भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आढळून आले. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी कोणता मार्ग निश्चित केला आहे? याचा आन्सर आहे मुंबई अहमदाबाद. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुद्रास्फीती म्हणजे काय? मुद्रास्फीती म्हणजे किमती वाढणे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सौर ऊर्जेचे रूपांतरण कोणत्या उपकरणाद्वारे होते? सौर ऊर्जेचे रूपांतरण सोलर पॅनलद्वारे होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, पी एम केअर्स फंड कधी सुरू झाला? पी एम केअर्स फंड हा दोन हजार वीस साली सुरू झाला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? पृथ्वी दिवस हा बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, श्वासोच्छ्वास प्रक्रिया कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? श्वासोच्छ्वास प्रक्रिया ही फुफ्फुसाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्य क्षेत्रासाठी दिला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पंचवार्षिक योजना कोण तयार करत असे? पंचवार्षिक योजना ही आयो योजना आयोगाद्वारे तयार केली जाते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शून्य अवधी म्हणजे झिरो आवर कोणत्या सभागृहात असते? शून्य अवधी म्हणजेच झिरो आवर कोणत्या सभागृहात असते? आन्सर आहे लोकसभेमध्ये. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार बावीस कुठे झाले होते? हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार बावीस बीजिंग या ठिकाणी झाले होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या नावाने ओळखली जाते? ब्रह्मपुत्रा नदी ही भारतामध्ये लोहित या नावाने ओळखली जाते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होणार आहे. लास्ट क्वेश्चन आहे, माउंट किलिमांजरो पर्वत कोणत्या खंडात आहे? माउंट किलिमांजरो हा पर्वत आफ्रिका खंडामध्ये आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर हे टेट एक्झामसाठी पंचवीस क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. हे रिव्हिजन तुम्ही करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.